तर बघा, इथं ना पार्सल आलेलं आहे नायकावरून. तर मुलीने मला पाठवलेलं आहे. काय आहे बघू आपण आता त्याच्यात. तर आपण नाही ओपन करू, याच्यात काय पाठवले बघू. त्या दिवशी पण एक पार्सल मी बोलवलेलं होतं. तर हे बघा, हे हिमालयाचं फेसवॉश आहे. त्याच्यानंतर हे कोको बटर कोणतं आहे रे? वॅसलीनचं. आणि पॅकिंग तर बघा कशी दिली त्यांनी. आणि ही एक लॅक्मीची फ्रूटची क्रीम आहे. आणि हे काय आहे? जेल क्रीम आहे. तर एवढं पार्सल आलेलं आहे. तर याला 849 रुपये लागले. कोणता तरी सेल चालू होता, मग तिला सांगितलं होतं, म्हणून मग तिने एवढं पाठवलेलं आहे. आत्ताच पार्सल आलं. मी तर कधी ऑनलाईन काही जास्त करून घेतच नाही. असं पार्सल हे बघा, हे पार्सल. आता तर थंडी, पावसाळा, हिवाळा सगळे ऋतू एकत्र चालले, त्याच्यामुळं मग बघू आता याचा काय इफेक्ट होतो. याचा आहे मला इफेक्ट होतो याचा. हे मस्त आहे, पण हे ना buy one get one free असल्यावर घ्यायला पाहिजे. पण आता जाऊ दे, आता काय आणलं तर बरं, सपनाला वापरायला लागली ते आता. चलो, असं पुरं भरलं हे. हा पोरगा ना, हा दादा दिवसातून 10 ते 15 ड्रेस बदलतो रोजचे रोजचे. आत्ता तेवढ्यात त्याचा एक शर्ट काढून ठेवला होता. आता हे उलट पालट कसे कपडे घालायचे, बूट घालायचे, हा स्कूलला जायचं नाही, काय नाही. हे बघा आता, आता याचे नखरे बघा. हा दाखव, तोंड तिकडं कर, काकीला दाखव. हा, हाय करा, हाय. हा, आता किती सुंदर दिसतोय. हा बस बस, हेच बस झालं. काय करायचंय आता? किती शर्ट आहे हा याचा.
हाचाच आवाज रटाय.
दिवसभर हेच करायचंय का? कपडे कपडे खेळायचे? आ हा, आता कोणता? चला, आता हा घालायचा. काम नको करू का मी आज? हा, लोकांचे कपडे कोण शिवी? तुला येतं काही? हा, तू शिवीन का ब्लाऊज? शिवशील का? येईन का तुला? आता रेडी झाला का? हाय करा सगळ्यांना.
रेडी.
हा, रेडी.
मला बांगी काढायची माझी.
हा, करा काकीला. मी कसा दिसतोय?
चल.
छान दिसतो का बघ. काकीला हाय कर.
हाय कर, हाय कर.
हा, हाय कर तिकडं.
इकडं हाय कर. हाय बोल ना, हाय.
बाय. चलो, हा, झालं. हे असं दिवसातून आत्ताच आहे हा एक शर्ट. तुझ्या मागे एक शर्ट पडलेला आहे पाय.
देऊ?
त्याचा हा ते बघ.
दिवसभर वल्ला होईल, हे कपडे काढील, हे करील, ते करील. चला आता टाइमपास खूप झालेला आहे. दहाव्यावरून आलेलो आहे. म्हणजे तुमच्यात दहावा म्हणतात, आमच्यात काय म्हणतात रे छोटू?
दशक्रिया नाही.
पुण्यानुमोदन. पुण्यानुमोदन म्हणतात.
हा.
पुण्यानुमोदनाचा कार्यक्रम तर त्यांनी सातव्या दिवशी केलेला आहे. तर ब्लाऊज शिवायचे आहेत रात्री. ब्लाऊज मी किती 12, 12:15 वाजेपर्यंत ब्लाऊज घे कंप्लीट केला. आता त्याला हुक वगैरे लावते, पाठवून देते. तेवढा एक ब्लाऊज राहिलेला होता तो. आणि त्या पोरींचे कालचे स्टोनचे जे ब्लाऊज आहे ते पण झालेले आहेत, ते पण पाठवायचे कोळपेवाडीला. तर चला आता मशीनच्या रूमला जाऊ, वेळ नाही घालवत. आला आमचा चक्कर, परत चक्कर मारून आलेला आहे दादा. काय हे रूममध्ये ठेवायचं ना आपलं? हां, उचला चला.
जा आईच्या रूम मध्ये नाही जा.
चला उचल.
उचला उचला चला.
हां, बड्या मुलांचं आहे.
बड्या मुलांचं आहे. हे.
कोणतं हे?
हा, हे बी आहे.
मी पाहते.
बरोबर कट कर.
धर धर.
मी ते खायले.
हे मोठ्या मुलांचं आहे ना, आता रूममध्ये ठेव. हां, हे एक माझं पाकिट कोणी फेकून दिलं होतं यांनी ना, आता नुकसान केली होती. हे बघा हे पाकिट हा नाहीला काय घर का आला डायरेक्ट फेकून दिलं होतं.
नाही, रुमाली नाही ठेवायचं.
मग कुठे ठेवायचंय? कपाटात ठेवू का?
नाही.
मग कुठे ठेवू? मी चालले बाबा, बाय. चाल.
चालली आहे.
हा चला, मीच घेते. ऐ ग आशा. चला आता रूममध्ये, मशीनच्या रूममध्ये जाऊ आपण. हा चला. हा काय छान बरं का.
तर आज आहे ना दशक्रिया विधी होती, म्हणजे आमच्यामध्ये त्याला पुण्यानुमोदन म्हणतात. आणि आमच्याकडे ना सलग एकामागे एक दोन जणं गेले, त्याच्यामुळे मग त्यांचे जे कोणी 10व्या दिवशी धरलेलं आहे आणि यांनी रविवार बघून 7व्या दिवशी धरलेलं होतं. तर मग मी तिकडून आले.
माझं शेपूट माझ्या मागच आहे.
नाही नाही.
आकडूपणा करीन आणि मग माझ्या मागे येऊन बसतो. हे बा आता काय नेलं? तेलाची बुदली नेली त्या बाटली.
तेलची हॉट.
मशीनचं तेल घेऊन गेलेलं आहे.
हातावर कुठं सांडत मम्मी? तू ते डोक्याला लागली मम्मी.
काय करा बाई,
फेकून दिली. चोळली चोळली ना, आता डोक्याला लावली तरी.
कुठं फेकली? हे बघा पूर्ण बॉटल खाली केली. फटके देऊ का? हा तर आता हे ना पुसून घ्यावं लागल. तर चला म्हटलं आता ही आहे ना बाही बसवते मी. तर बघा ह्या ब्लाऊजला हुकं लावून घेते मी. ब्लाऊज अगदी घाई घाई शिवलेला आहे, पण एकदम फिनिशिंगमध्ये आलेला आहे. बॅक साईडचा गळा डायरेक्ट हा 11 इंचाचा आहे. खूप डीप नेक झालेला आहे. आणि कटिंग याची मी चॅनलवरती अपलोड करणार आहे. कोणी जर का नवीन शिकत असेल तर डायरेक्ट कपड्यावरती कटिंग कशी करायची बघायचं आहे. ड्रेस अल्टर करायचा आहे हा. इकडे अशी अशी अशी
अंधार येतोय ना असा.
अशी थोडी पुढे ये ना. तर बघा ह्या ड्रेसला आहे ना आपण अल्टर करणार आहोत. तर ह्याला बरेच दिवस झालेले आहेत त्यांनी टाकलेला आहे. तर आता ह्याला आहे ना स्लीव्ज बसवायची आहे. तर कपडा हा सुंदर आणलेला आहे त्या ताईंनी.
तर ह्याची ना स्लीव मी बसवल्यावर तुम्हाला दाखवते कशी बसवली ती. तर चला आता वेळ न घालवता, एक तर दुपारपर्यंत पूर्ण आपला वेळ पॅक होता आणि आत्ताच ते पाहुणे आलेले कार्यक्रमावाले, आम्ही काही काही निघून आलो. त्यांनी आम्हाला आमच्या आजीला जेवण आणलेलं तिकडून कार्यक्रमाचं, जिलेबी वगैरे. तर ते काही शूट मी घेतलेलं नव्हतं. तर म्हटलं चला 2-3 मिनटं तुमच्याबरोबर बोलू आणि लगेच आता शिवायला सुरुवात करू. तुम्हाला हा ड्रेस कसा जोडला आहे तो मी दाखवते. चल.
तर ह्या बघा आमच्या दोन गोंडस चिमुकल्या पऱ्या. तर सगळा जो आपला थकवा ताण जो आहे तो दूर होण्याचा अगदी म्हणजे रामबाण औषध म्हणजे माझ्या दोन गोड पर्या. त्याच्यानंतर हा माझा क्यूट क्यूट दादा.
चला.
कोणी आणला होता हा?
मी मॉलमधून.
केव्हा?
आता.
आज?
हा, आता पडल्यावर झालं.
आणि त्याच्यात काय ठेवणार आहे तू आता?
पैसे.
किती?
एवढे.
किती रुपये?
4.
आणि तू कितवीला आहे दादा?
40.
हां, या बघा आमचा दादा आहे ना 40ला आहे ना, असे उद्योग करतो. तर चला आता मी ना थोडंसं माझं काम पेंडिंग आहे ते करून घेते. तेव्हा तिकडं कोपऱ्यात याला आहे ना कोपऱ्यात घुसायची खूप सवय. चला तर चला मैत्रिणींनो, मी गेलेली होते माझ्या मैत्रिणीच्या घरी त्यांना हॅपी जर्नी करायला. ते चाललेले आहेत बुद्धगयाला आणि त्यांचा जो एक ब्लाऊज होता मी रात्री जो कटिंग दाखवलेली आहे व्हिडिओमध्ये, तो ब्लाऊज कंप्लीट करून मी वैभवजवळच पाठवणार होते, पण आहे ना दादा जातच नव्हता त्याच्यासोबत, मग मला जावं लागलं. मग त्यांना भेटून पण आले. म्हणजे आम्ही जिकडे पहिलं राहत होतो ना बंगल्यावरती, तिकडं गेलेलो. तर आज परत एकदा खूप असं नाही का पहिले आठवणी, आम्ही आता तिथं राहत होतो, सगळे माणसं दिसले, काही काही बायका दिसल्या, काय बरं वाटलं थोडंसं. आणि तिकडं ना आता जास्त दिवसांनी गेल्यामुळे 2 महिन्यांनी खूप असं वाटतंय की सिटी टाईप वाटत होतं, एरिया भरलेला वाटत होता. इकडे थोडं अजून डेव्हलपिंग बाकी आहे. तर चला काम आपलं वाट बघतंय. तर मगाचं काम मी पेंडिंग ठेवलेलं ते पूर्ण करून घेते. आजचा व्हिडिओ कसा वाटलेला आहे नक्की कमेंट करून सांगायचं आहे. भेटणार आहोत उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना गुड नाईट, बाय.